APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा समाजाच्या प्रमुख सक्रिय संघटना अन्याय विरोधात एकत्र महत्त्वाच्या विषयावर तातडीची बैठक व ठोस निर्णय घेण्यात आले. याबाबत सविस्तर असे की, बंजारा समाजाच्या नववधूवर तसेच विधवा विधुर, त्याचप्रमाणे दिव्यांग महिला व पुरुष यांच्यासाठी परिचय मेळाव्याचे आयोजन. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूर येथे रास्तारोको आंदोलन लोकशाही मार्गाने चालू असताना काही समाज कंटकांनी आंदोलनाला गालबोट लावले आणि निरपराध लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर 307 सारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. आणि अंबेजोगाई तालुक्यातील कुसळवडी तांडा येथील घटनेच्या निषेधार्थ तसेच पुढील दिशा ठरविण्याबाबत आणि त्याचप्रमाणे येत्या 15 फेब्रुवारी रोजी राष्ट्रसंत संत शिरोमणी श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीचे नियोजन या सर्व महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा करून एक विचाराने ठोस निर्णय घेण्यात आले. या बैठकीला all india banjara seva संघाचे प्रदेश अध्यक्ष तथा पांढरे वादळचे मुख्य समन्वयक rajpalsigh rathod, गोर सेनेचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष दत्ताभाऊ राठोड, उपोषणकर्ते राजू राठोड, ॲडव्होकेट अशोक राठोड, krushna rathod, अंकुश चव्हाण, संजय राठोड, साहेबराव राठोड, केशव राठोड, विनायक चव्हाण, शाळीग्राम जाधव, बळी राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. APN news साठी अर्जुन नुळसावत, chatrapati sambhajinagar.
आदरणीय हमारे मार्गदर्शक चेअरमन विनायक भैया आणि उपस्थित सारी संघटना प्रमुख पदाधिकारी जे एक आवाजेमा दत्ता भाऊने जे बलाय सारी मेसेज कीधो आणि सारी उपस्थित वेगे म्हणून सारी मारा जय सेवालाल. दोस्तों, તમારા સારી મુદ્દામાં સાંભળો, प्रत्येक मुद्दाનું समर्थन करू जाता. अशोक भाऊ बी छ, मार सन्माननीय छ, आदरणीय छ, शेती सिनियर पदाधिकारी छ, वो भी वनेर मत व्यक्त आता किती आपण जे विषय पाहतो भेटेचा घणो सेन्सिटिव्ह विषय छ. म्हणजे महाराष्ट्र बंजारा समाजावर जे हालत वेरीचं वो म्हणजे आपण वो विषय पाहता चिंतन करेन भेटेचा. कोई आता दत्ता भाऊ मांड दिनो को बा कंपनी कोई हात तोड नाखो, आबाल तुळजापुरेने एक विषय डॉक्टर मांड दिनो की बा तुळजापुरेने एक तांडे पर सारी तांडो तांडो जकोण अलग जातीर लोक आताणे वन लगे दंडाती कराडीती काही काही लेताणे हाते लेताणे सारी तांडोर तांडो उठाना के. आणि आजेर जे विषय पापड जाता आता भेट मेले जा जे जळगाव जिल्हाમાં पहूर तालुकाમાં जे આપણે जे सामाजिक कार्यकर्ता जसो राष्ट्रीय बंजारा टायगर आत्माराम भाऊ जाधव जे राष्ट्रीय अध्यक्ष छ आणि वंचित बहुजन आघाडी जे આપણે अमरसिंग भाऊ चव्हाणचं, विजय चव्हाणचे सामाजिक कार्यकर्ता, ये तीन लोगों म्हणजे असंविधानिकरित्या दादागिरी आणि धमकान 307 कलम लागू करनाके आणि 30 लोक ऊपर जमावबंदी कायदा, सरकारी नुकसान करणो, विविध पाच सात प्रकारे कलम लगा नाके। हालांकि वत जे आंदोलन निकळो तो, वो संवैधानिक आंदोलन निकळो तो, शांततेच्या मार्गे ते आंदोलन निकळो तो, परंतु वत वो जे मतदारसंघ छ, वो मतदारसंघ मंत्री महोदय महाजन साहेब, गिरीश महाजन साहेब मतदारसंघ छ। आणि वो गिरीश महाजन साहेब जाणन बुजन आपणे समाजेर जे ये कार्यकर्ता छ, येन खोटो आरोप लगातानी 307 कलम लगा नाको। कारण लारज एक 7-8 महिनापूर्वी आपणे जळगाव जिल्हामा आपण कुंभमेळा भराम आयो तो, जी की आपणी संस्कृती छे, पण वो तो कुंभमेळा भराम आयो आणि वो कुंभमेळामा जे जे लोक विरोध कररे छ, वो लोगों पर काहीतरी कपट कारस्थान करतानी वोने पर गुन्हा रजिस्टर्ड करेर काम ई सरकार कररी छ। म्हणजे सरकार तर सध्या शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार षडयंत्र छ। कारण वो वत कुणसीही प्रकारची लढाई वी कोनी, वत ना अमरसिंग भिया वेत्ते ना आत्माराम भिया वेत्तो। तो वो दोईर वो घटनाती काही लेणो देणो छेई। वत जवळजवळ 3-4 हजार लोक वेत्ते आणि ये आता स्टेजे कन वेत्ते आणि जत घटना घडी वो 200-300 मीटर, 100-200 मीटर लार घडी। म्हणजे वत भारतीय जनता पार्टीर एक सभापती वत आयो, जाणन बुजन वत मेले आणि कार्यक्रम चालू असताना वो कार्यक्रम माही जर कोई गाडी घालरो तो वन साहजिक छ कार्यकर्ता विरोध करेवाळे, हालांकि वन दुसरी जायेन रस्ता वेत्तो, पण जाणबुजन वन वत मेले, पण आपणे कार्यकर्ता वन समजायन चले गे, वत हुज्जतबाजी हुई, वो आपणे कार्यकर्ता गाळी दे दिनो आणि हुज्जतबाजी करनाके, सिव्हिल ड्रेस मध्ये पोलीस वाळो वेत्तो, पोलीस वाळे भी हुज्जतबाजी हुई आणि वो पोलीस वाळो वो आणि वो सभापती भळन पोलीस स्टेशन जाणून बुजन खोटी कंप्लेंट करनाके, जे घटनारो संबंधच कोनी वेत्तो, जे आत्माराम जाधवेरो आणि अमरसिंग भियारो, वोने वो काई वो तो मर्डर करेन चले गे ते काई, वो तो काई वो हात पग टांगे तोड़न चले गे ते काई, कोनी। पछ 307 लगायेर कारण काई? ये कती न कती तमार हमार जे पदाधिकारी कार्यकर्ता छ, वोर आवाज दबायेर प्रयत्न ई सरकार कररी छ। आणि ये सरकार षडयंत्र आपण सारी लोक जर न वळखे, तो आयेवाळे काळेमा आपण जी मीटिंग बेसाररे छा, आंदोलन कररे छा, रास्ता रोको कररे छा, ये आपण पॉसिबलच छेई आपण कर सक्या करण। कारण दत्ता भाऊ केला भाई aurangabad जे छ, ये आपणी ऐतिहासिक राजधानी छ, ये आता जे बी प्रोग्राम होच, आता ती aurangabad मराठवाडा राजधानी छ, ये राजधानी माईती, aurangabad माईती जो बी आपण उठाव उठावा तो पूरी महाराष्ट्रभर फैल जावाच। तो आपण ये सारी संघटना प्रमुख आज आता आपण बेठे वेता, वो जे जळगाव पौरेर जे कार्य ई वेगो, वोर आपण निषेध करे सारू बेठे छा। आणि ये पांढरं वादळ तम सारी एकमुखेती के लागी बा पांढरं वादळ नामेती तम आंदोलन करो। देखो, पांढरं वादळ काई मार स्वतःर जागीर छेई या तमार जागीर छेई, ये सेवालाल महाराजेर झेंडा छ। जे भी कार्यक्रम निकळता, सेवालाल महाराजेर झेंडा लेन निकळता, वो कार्यक्रम धोळो झेंडा रच। मग आजेर घडी वो संकल्पनामा जर मांडो होणो पांढरं वादळ, तो येरा अर्थ हाई छेई की मार बापेर वेगो। वो तमार हमार सारीर छ। आणि कुणसी एक संघटनार माध्यमे माईती जर तम कार्यक्रम करियो, वो तो 100, 200, 500, 1000, 2000, 4000, येती ज्यादा लोक जमा कोनी वे, तमने भी मालूम छ। आपण रस्ता रोको आंदोलन कररे छा, आंदोलन कररे छा, 4000 लोक ज्यादा हो तो लोकच कोनी जमा वे। पण आपण पांढरं वादळ नामेती जर जमा किदे, अरे महिला 15,000 आवगी, पुरुष तो लाखेर ऊंचा आवगे।
म्हणजे कवडी मोठी शक्ती छ। चंद्रपूर कर्मचारी लोक आज म्हणजे कोण 8 दनेम तयारी करतानी 15,000 लोक जमा करले ते। म्हणजे हाई ताकद जे छ, ई पांढरं वादळ छ। आणि तम एक संघटनार माध्यमाती काढियो, तो ये एकलो पड जावच। ये पाची आंगळी वेगी, म्हणजे पाच संघटना वेगी, ती मुठ्ठी बण जावच। आणि मुठ्ठी जर एक पडगी, तो आची आची सरकार बी कोसळेर ताकद छ। जे आपण कर्नाटकेम करनाके, कर्नाटकेम जकोण आपण विरोधेम जकोण आपणे आरक्षण विरोधेम होतं भारतीय जनता पार्टी सरकार चलेगी, गोरमाटी समाज म्हणून जमीनदोस्त करनाको। ऊच आपणेन महाराष्ट्रेम करेर छ, कारण ही सरकार आपणी छे, आपणी आरक्षण विरोधी छ। साधो आपण SIT मुद्दा लेताणी आपण लढरे छा, तो SIT लागू कोनी वेरी। एक साधे कर्मचारीरो जे जिल्हा जात पडताळणी अधिकारी छ, वोन आपण 50 आंदोलन काढनाके, पण हे साधे एक जात पडताळणी अधिकारी बदली आपणे नेता कनती वेरी कोनी आणि आपणी कनती वेरी कोनी। कवडी मोठी शोकांतिका छ। आपण काई लढवाळा छा? आपण सारी OBC माध्यमे माहिती, आपण ये सारी जे आरक्षण खोचावो, जे उच्चवर्णीय लोक छ, ये सारी आपण आरक्षण लेले, दिले पर कपडा वेते, कपडे काढले, अंडरपॅन्ट बी कोनी, अंडरपॅन्ट बी काढले। जेती आपणेन अब ताबडतोब आपणेन आपणी मागणी सारू जे वनेन दे मेले छ की बा वो बेसे पर जे जातेर वनेर आधारे दे मेले छ की बा हमार नाते गोते सगे सोयरेच्या संबंधीती आपण बी ऊच करेर, तर आपण बी सारी भारत देशेमा कर्नाटकामा आंध्रामा आपण SC ST छा, वो भी आपणे नाते गोते सगे सोयरे संबंध छ, आम्हाला पण मग इथं ST आरक्षण द्या। ही बी आपली मूळ मागणी यांचा आहे। आणि हे जे दी मुद्दा मांडे आपण, अशोक भाऊ मांडो की बा आपण ये आता आंदोलन जकोण आता फाशी द्या आम्हाला करणं आंदोलन, वर बरोबर आपण काय करा, अशोक भाऊ आपण ॲडिशनल करा की होतं आपण अर्धनग्न आंदोलन आणि मुंडन आंदोलन जसं डॉक्टर केला, हे तिन्ही आपण लग्न का, आम्हाला फाशी द्या, आम्हाला न्याय द्या नाही तर आम्हाला फाशी द्या, ही बी करनाका। आणि बुलढाणा जे आपण अधिकारी दत्ता भाऊ आपण ठरायचे, वो अधिकारीनं आपण होतं बी मुंडन आंदोलन आणि अर्धनग्न आंदोलन बुलढाणा लगेच तारीख डेट फायनल करा, असं मला वाटतं। जेती आपण आज आता आपण एक आवाजे फक्त एक 10 मिनिटेमा आपण अतरा सारी प्रमुख पदाधिकारी जमा वेगे, म तमारा आभार मानू छू आणि पुढील मार्गदर्शनासाठी म विनंती करू विनायक भिया की अध्यक्षीय समारोप करू। जय सेवा।
APN news, सत्य आणि सकारात्मक।